नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून navratri ची सुरुवात होते. आज navratri चा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस हा माता चंद्रघंटेला समर्पित आहे. navratri ही साक्षात शक्तीची उपासना आहे. या दिवसामध्ये आपण देवीचे पूजा अर्चा, भजन, कीर्तन, मंत्रजप करतो. चंद्रघंटा मातेच्या कपाळावरती चंद्र हा घंटीच्या आकारात आहे, म्हणून या मातेला चंद्रघंटा असे म्हणतात. चंद्रघंटा मातेचे स्वरूप अतिशय शांत आणि प्रेमळ आहे. चंद्रघंटा देवीच्या पूजनाने माणसातील आत्मविश्वास वाढतो आणि ही देवी भक्तांना सुख आणि समृद्धी देते. ही देवी अतिशय तेजस्वी आहे. नावाप्रमाणे चंद्रघंटा ही देवी अतिशय शांत आणि प्रेमळ आहे आणि या, या देवी मातेच्या आराधनाने साधकाला पवित्र असे घंटानादाचे ध्वनी ऐकू येतात अशी मान्यता आहे. भूतलावरील अंधकार मिटवण्यासाठी आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी ही चंद्रघंटा देवी प्रकट झाली. या देवीचे तेजस्वी रूप पाहून देवदेवतांनी, भक्तगणांनी, सर्वांनी आनंदोत्सव साजरा करून देवीला खूप साज शृंगार या खूप सा साज देऊन शृंगारित केले. नानाविध अलंकारांनी आणि चंद्रहारांनी देवीचा कंठ हा अतिशय फुलून दिसतो. या देवीचे शरीर संपूर्ण सुवर्ण असून देवीला दहा भुजा आहे आणि ह्या दहा भुजा दाही दिशांचे प्रतीक आहेत. या देवी मातेला पिवळ्या आणि लाल रंगाची फुलं अर्पण करतात आणि या देवी मातेला केशरी रंगाची खीर अर्पण करतात. या देवीचा मंत्र असा आहे, या देवी सर्व भूतेषु चंद्रघंटान रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असे असा या देवीचा मंत्र आहे. देवी मातेच्या दहा हातांमध्ये शस्त्र, कमंडलू, कमळाचे फूल आहे आणि एक हात हा अभय देणारा म्हणजे आशीर्वाद देणारा आहे. तर देवीला मी आज प्रार्थना करते की हे देवी माते, तुझ्या सगळ्या भक्तांना सुख आणि समृद्धी येऊ देत. धन्यवाद.